पेठ ते SANGLI या राष्ट्रीय महामार्गावरील कसबे डिग्रज गावाजवळ असलेल्या एका पेट्रोल पंपासमोर भरधाव वेगाने कारला ओव्हरटेक करत पुढे जाणाऱ्या दुचाकीची धडक बसल्याने झालेल्या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास नवनाथ पेट्रोल पंपासमोर झाला. या अपघातात दुचाकी चालक महावीर भरमा चिंचवाडे वयवर्ष सत्तावन्न राहणार माळवाडी तालुका पलूस जिल्हा हनीनाबी तानेखान राहणार वाळवा असे दोघे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शमशुद्दीन गुलाब तानेखान वयवर्ष सहासष्ट राहणार वाळवा यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार महावीर चिंचवडे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी शमशुद्दीन तानेखान हे सेवानिवृत्त सैनिक असून ते कुटुंबियांसह वाळवामध्ये राहतात. तानेखान हे त्यांच्या पत्नी जखमी हनीनाबी यांच्यासोबत त्यांची कार क्रमांक एम एच बारा के टी बासष्ट बत्तीस सोमवारी दुपारी आष्ट्याहून SANGLI कडे राष्ट्रीय महामार्गावरून निघाले होते. कसबे डिग्रज गावाच्या हद्दीतील नवनाथ पेट्रोल पंपासमोर दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ते आले होते आणि त्यावेळी अचानक चारचाकीला ओलांडून पुढे जाण्याकरिता आलेल्या दुचाकीची धडक चारचाकीच्या पुढील चाकास बसली. यावेळी शमशुद्दीन यांनी तातडीनं ब्रेक दाबला, परंतु तोपर्यंत दुचाकीस्वार महावीर चिंचवाडे हा चारचाकीच्या पुढील बाजूस पडून गंभीर जखमी झाला. चारचाकीतील शमशुद्दीन यांची पत्नी हसीनाबी यांच्या देखील डोक्यास दुखापत झाली. दोन्ही वाहनांचे देखील नुकसान झाले असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार चिंचवडे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.